हा जो ड्रेस आहे थ्री पीस मध्ये
ट्रेंडिंग मध्ये चाललेलं आहे जास्त.
काय वगैरे ते सांगतात, ते स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतात.
इंग्लिश कलर रंगीला कपड्यामध्ये.
रंगीला काय साईज पासून काका मिळतील?
ये 5 to 4 8.
वाला है, इसमें 4 से 5 कलर आते हैं। ये भी 300 रुपये का।
स्ट्रेचेबल आहे. हे 5XL वाले आहेत, ते 3XL से एकदम बेस्ट टॉपच आहे.
हा टॉप आहे.
हा
टॉप आहे, फॅन्सी टॉप आहे.
टॉपच आहे, फॅन्सी टॉप.
एक कलर येणार तुम्हाला, 1, 2, 3, 4, 5.
हा एक आपण पाहतोय पार्टी वेअर आहे, हा पण छान आहे. स्पेशली दिवाळीसाठी 350, 1000ला 3. त्या ऑनलाईन वर हा ड्रेस पाहिला असेल, एक ड्रेसची किंमत ते 1000 रुपये सांग. नमस्कार मंडळी, मी पल्लवी, मुंबईची चेडवाई आपल्या युट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत. मंडळी, दादरमध्ये प्रचंड गर्दी आहे, कारण एवढे स्टॉल लागले आहेत ना आणि सगळे स्टॉल भारी आहेत आणि आपल्याला खिशाला परवडणारे असे पण स्टॉल आहेत. ते स्टॉल आज मी एक्सप्लोअर करते. एक्झॅक्टली आहे मी दादर वेस्टमध्ये. माझ्या समोरच तुम्ही पाहणार टायटन शोरूम आहे. टायटन शोरूमच्या अपोजिट साईडला आहे मी. पुन्हा एकदा सांगते, टायटन शोरूमच्या मी अपोजिट साईडला आहे. आणि तुम्ही इथे बघणार माझ्या बॅक साईडला कॉटन किंग आहे. तिकडच्या सरमी गल्लीत आहे ना, इथे व्हिडिओ स्टार्ट करणार आहे. आणि या ज्या रोडला आहे ना, NC Kelkar road बोलतात, इकडनंच आपण स्टार्ट करतोय. तर आता आपण हळूहळू करून एक एक स्टॉल एक्सप्लोअर करूया. व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा. बरेचसे ना स्टॉल लागले जिथे आपण येऊन छान खरेदी करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इकडे आल्यानंतर पहिला स्टॉल हा मी एक्सप्लोअर करते. इकडे आपण पाहूया थ्री पीस आहे जे कॉटन मध्ये. यांचा स्टॉल आहे जो बाजूला आहे. इथे आपल्याला अजून कॉटन मध्ये आपल्याला मिळतील. थ्री पीस आहे ना?
हो हो, थ्री पीस टूपीस आपल्याकडे.
हा
तो आपण बघितलं पार्टी वेअर, हा आपला डेली वेअर आहे. डेली वेअर मध्ये तुम्हाला कॉटसेट मिळेल.
हा हा
बघा, आपल्याकडे भरपूर साईज आहे, भरपूर कलर आहे.
हा
याच्यामध्ये आपल्याला M to 4XL मिळेल.
M to 4XL मध्ये
M to 4XL
छान आहे.
daily wear आहे.
हा, डेली वेअर साठी कॉटन आहे.
तुम्हाला 2 piece cotton, pure cotton, जयपुरी कॉटन.
याची किंमत काय असेल?
याच्यामध्ये आपला 250 रुपये फक्त, रिजनेबल प्राइस 250 रुपये.
250 रुपये. 250 रुपयापासून आपल्याला मिळते ह्यांच्याकडे.
हा दुपट्टावाला आपला पाहिजे तर आपल्याला 400, 450,
400, 400 की 450? एक 450.
450.
पण साईज कशी 5XL पर्यंत.
हा
समोर बघणार तर रूप संगम आहे, त्याच्या अपोजिटला आहे. इथेच आपण आता करतोय. रेडीमेड ड्रेस आहे. कसे ते ड्रेस?
बघा ताई, 1000 पर्यंत स्टार्टिंग आहे, 1000 1000 पर्यंत स्टार्टिंग आहे.
हा,
आपल्याकडे थ्री पीस आहे.
1000 पण.
हे बघा, थ्री पीस आहे.
हा, दुपट्टा पण आहे ना प्रत्येक?
ही बेसिक आहे. हा
हा दुपट्टा आहे.
हे सगळे बेसिक येणार आहे.
ऑर्गेन्झाचा दुपट्टा आहे, खूप छान छान आहे.
हो, मिनर वर्क पण येणार आपल्याकडे.
वाव, छान आहे. Size double XL आहे.
Mirror work डबल XL, XL सगळी मिळणार आहे आपल्याकडे.
इथे पहा
हँडवर्क पाहिजे असेल ते हँडवर्क पण आहे आपल्याकडे.
हा ड्रेस डिजिटल मध्ये हा.
एकदम डिजिटल दुपट्टा वगैरे डिजिटल येईल, कलर डिजिटल येईल.
वाव, सुंदर आहे हा ड्रेस. याची काय किंमत आहे?
हा मिळेल, हा मिळेल, मिळेल.
1000 रुपये ना? किती सुंदर आहे पहा ड्रेस. हा फ्रंटने पहा, बॅकएंडने
दुपट्टा वगैरे एकदम डिजिटल येईल आपल्याकडे.
दुपट्टा पण मी दाखवते.
हे बघा दुपट्टा यायचा.
हा जो ड्रेस आहे 3 पीस मध्ये मस्त आहे. हा बॉटम आहे, वरचा टॉप आहे आणि हा दुपट्टा आहे. खूप छान आहे दुपट्टा. 1000 रुपीज सांगतात आहे. अजून बरेच आहे त्यांच्याकडे कलेक्शन. असेही आहेत. साईज परत सांगा दादा.
साईज XXL to M मिळेल तुम्हाला.
एम. ही डबल एक्सेल आहे ना?
हा, हे एक्सेल आहे. आपल्याकडे बरेच पॅटर्न आहे, कधी पण या तुम्ही.
दिवाळीसाठी हे बरेचसे स्टॉल लागले.
बरेच.
लागू बंधू आहे दादर मधील ब्रांच. त्याच ब्रांच खाली हे स्टॉल आहे जिथे आपल्याला टॉप मिळतील, ते आता आपण पाहूया.
हे बघा, 300 पासून वेगवेगळे पॅटर्न डिझाईन वगैरे येणार प्रिंटमध्ये, कॉटनमध्ये येणार.
प्रिंट मध्ये. ओके, 300. हा
हा बघा, हा पण कॉटनमध्ये वेगळी वेगळी प्रिंट येणार सर्व.
हो, छान आहे हे कॉटन मध्ये. शॉर्ट शॉर्ट आहे पण छान आहे.
हे बघा, असे
हे कितीला आहे? हे पण 300 ला.
300, फक्त 300 मध्ये वेगवेगळे डिझाईन येणार तुम्हाला
हा व्हाईट मध्ये.
सर्व. कोणता पण घेतला फक्त हा साईज पासून तुम्हाला ML पासून XXL पर्यंत भेटणार.
साईज आहे दादा? डबल एक्सेल पर्यंत आपल्याला मिळून जाईल 300 मध्ये. खास आहे ना, फॉर्मल पॅन्टवर किंवा तुम्ही जीन्सवरही वेअर करू शकता. असे इथे आपण कलर्स ही पाहतोय, ब्लॅक अँड व्हाईट असे.
कलर्स वगैरे सर
हा कॉफी कलर आहे, हा पण छान आहे. ऑफिस वेअर साठी पण खूप बेस्ट आहे. हा एक दादा दाखवा. हा पण छान आहे, 300 रुपीज. हा.
कॉटनमध्ये येणार आहे मस्त. आता सध्या रेट ट्रेंडिंगमध्ये चाललेला आहे जास्त हा. मग
हो, हा खूप छान वाटतोय व्हाईट मध्ये. स्पेशली व्हाईट लवर असेल त्यांच्यासाठी बेस्ट आहे तिथे.
हे असे फॉर्मलमध्ये पण भेटणार ऑफिस वेअरसाठी.
इथे हा. याच्यात मोठी साईज मेन डबल एक्सेल आहे हा.
XXL पर्यंत भेटणार आहे ते, ML to XXL पर्यंत भेटणार.
याच्यामध्ये एम टू डबल एक्सेल. आणि हा जो आहे तो
हा पण तुम्हाला ML to XXL पर्यंत पूर्ण नेटवरती अस्तर वगैरे पूर्ण.
मस्त वाटतोय पहा.
अच्छा, याच्यामध्ये अस्तर पण आहे आणि डिझाईन याच्यावरती आहे, प्रिंट मध्ये आणि कम्प्युटर डिझाईन याच्यावर.
सर्व अस्तर वगैरे सर्व प्रिंटमध्ये येणार आहे.
इथे आपण पाहतोय अस्तरी आणि कलर्स ही तिथे आपल्याला बरेच आहे, 7-8 कलर आहे.
कलर्स पण अवेलेबल भेटणार, 6-7 कलर अवेलेबल आहे. प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्हाला 5-6 5-6 कलर अवेलेबल आहे.
हा, इथे मी पण ते दादा पण दाखवतात आहे, 5 5 6 6 7 7 कलर असे आपल्याला मिळून जातील.
हे बघा सर,
इथेही पहा, जे आपण आता पाहिले ह्याच्यामध्ये. दादा हा एक दाखवा, मस्त आहे, 300 रुपयामध्ये.
300 रुपये फक्त, 300 मध्ये. इकडे पण बघा असे वेगळे वेगळे डिझाईन मध्ये
मस्त आहे, जीन्स वरती घालण्यासाठी खूप छान आहे.
जीन्स वरती, जीन्स फॉर्मल कशावरती पण.
आणि दादा हे काय आहे?
ते आपले कॉर्सेट आहे, 2 पीस मध्ये येणार ते.
हा, कसे ते कोडसे
ते 600ला भेटणार तुम्हाला.
आणि कपडा काय याच्यात
कपडा कॉटन वगैरे सर्व मिक्स येणार कपडा, कॉटनच्या पण येणार सर्व.
मिक्स येणार. एक मला ओपन करून दाखवा, एक आयडिया येईल आपल्याला कसा कपडा आहे.
हे आपले स्वतः मॅन्युफॅक्चरिंगचे आहे, होलसेल पण करतो आपण.
तुम्ही होलसेल पण करता तुम्ही?
हा,
हा, म्हणजे हे XXL मध्ये. हा, आणि पॅन्ट कशी लॉंग आहे ना अशी?
XXL पर्यंत येणार तुम्हाला. पॅन्ट लॉंग येणार आपले 2 पीस मध्ये.
हा, हेच, कारण कसं परफेक्ट पाहिजे, नाहीतर कसं बसताना वगैरे कसं कधी कधी शिलाई वगैरे निघते ना, म्हणून.
परफेक्ट. आपल्या ब्रँडचे आपली साईज वगैरे आपले हे स्वतः आपण मॅन्युफॅक्चरिंग करतो याचं. असे तुम्हाला कच्चा वगैरे माल भेटणारच नाही सर.
बरोबर. हा, शिलाई वगैरे ते सांगतात, ते स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतात, त्याच्यामुळे ह्या गोष्टीकडे ते लक्ष देतात. आणि होलसेल मध्ये पण हे आहे ना आपल्याला.
इथे कुर्ती होलसेलमध्ये पण आहे बघा कुर्ती.
आता मी इथे हे अजून दाखवते, भरपूर कलर आहेत.
हे तुम्हाला पाहिजे ते कलर व्हेरायटी वगैरे.
हा बघा, हा पण किती सुंदर आहे. इथे वर्क ही बघा गळ्याला खूप छान आहे. असे सर्व आहे, डिजिटल प्रिंट मध्ये पण आहे. 600 रुपये.
600 रुपये, 600.
दादा काही कमी हो ना, 2-3 आपण असे हे घेतले तर?
कमी नाही ताई, आपण आता बघा बाहेर एक आहे 700-700 रुपयाला हे करतात ते लोक, पण आपले कसं आहे, आपण स्वतः हे बनवतो म्हणून आपण 600 रुपयापर्यंत आहे.
नाही ना, बरोबर. हे बघ, हा देता. होलसेलच आहे दादांचं. आणि बरं असं प्लेन मध्ये पण आहे, प्लेन मध्ये पण आहेत, असे पण आहेत. हा एक छान वाटतोय काय मध्ये राणी कलर. हे सगळे XXL मध्ये बरेचसे कलेक्शन. त्या दादांचा जो आपण व्हिडिओ केला त्यांनी सांगितलं समोरच अजून एक स्टॉल आहे, इथे फक्त आपल्याला स्पेशली कुर्तीच मिळेल.
कुर्ती बघा, 600 रुपये स्टार्टिंग आहे.
काय किंमत बोलला तिथे? 600 रुपये विथ अस्तर आहे ना.
पॅटर्न अस्तर विथ भेटलं.
आणि पॅटर्नही दाखवा आम्हाला.
पॅटर्न तुम्हाला वेगळे भेटतील.
हा,
कपडा वेगळा आहे, हा रंगीला कपडा आहे. हा तुम्हाला कॅप्सूल कॉटन मिक्स कॉटनमध्ये भेटेल.
मिक्स कॉटन मध्ये.
त्याला पण अस्तर आहे. बाकी वर्क वेगळा भेटतील तुम्हाला.
हा, कुर्ती थोडे मी दाखवते म्हणजे एक आपल्याला आयडिया येते. 600 रुपये कुर्तीच आहे, पण क्वालिटी वर्क आहे.
क्वालिटी वर्क आहे.
अजून M to XXL पर्यंत.
साईज M2 पासून XXL पर्यंत चार size, XXL. वेगवेगळ्या पॅटर्नचे समोर लेसवाले.
छान आहे ही पण. बरेचसे इथे कुर्तीज आहे. हे एक दाखव.
हे चिकन वर्कमध्ये चिकन जॉर्जटचा पीस आहे.
वा, छान आहे पण लेंथ छान आहे ह्याची. हा कुठला आहे पॅटर्न?
त्यामध्ये कॉटन, चिकन कॉटनमध्ये
चिकन कॉटन कलर्स आहे, पण आता हातात जे येतात ते ते दाखवतात आहे, कारण प्रचंड गर्दी होते इथे.
कलर्स बघा भेटतील.
आणि तुम्ही दादरला येताय तर खरंच तुम्हाला प्रचंड गर्दीच मिळेल. हे एक दाखवतो.
इंग्लिश कलर,
हा कुठला आहे?
इंग्लिश कलर रंगीला कपड्यामध्ये.
रंगीलामध्येच आहे जो हा आपण पाहिला तो.
हां, पहिला बघितलं होतं.
ठीक आहे. असे इथे तुम्ही पाहणार ना तर बरेचसे असे कुर्तीज आहे. मी दाखवते तुम्हाला. हे जेवढे पण लावले 600 रुपये.
600 रुपये कुठला पण घ्या.
म्हणजे या स्टॉलवर तुम्ही कुठलाही घेतला ना तर 600 रुपये. हा एक छान आहे. हा कुठला कपडा आहे?
कॅप्सूल कॉटनचा कपडा आहे विथ अस्तर त्याला.
हा विथ अस्तर. वा, छान आहे. आपण इथे इथे लावतात आहे. मी दाखवते तुम्हाला कलर्स, अशा डिझाईन्स आहे वेगवेगळे वेगवेगळे आपल्याला मिळून जातील. इथे केला आहे रंगोली साडीज आहे ना, त्याच्या एक जे अपोजिटला आहे, यांच्याकडेही आपल्याला रेडीमेड ड्रेस मिळेल. 3 पीस आहे ना काका?
थ्री पीस, थ्री पीस, हां, 52.
5-2.
52, हां, 52.
काका नाव काय?
चांदूरकर, भगवान पांडुरंग चांदूरकर.
अच्छा, काकांचं नाव भगवान तांडुलकर आहे.
हां,
आणि काकांकडे असे 5XL मध्ये आपल्याला कुर्तीज आणि असा पायजमा विदाउट ओढणी 2 पीस आहे.
पायजामा, हां, पायजामा विदाउट ओढणी बोला.
म्हणजे काय साईज पासून काका मिळतील?
हां, टू पीस, हां, टू पीस. हे 52, 48, 46, XXL, L, 42, M.
हा, अच्छा, म्हणजे M to 5XL आपल्याला मिळून जाते.
हां, 4 XXL.
छान आहेत काकांकडे. मी थोडं ओव्हरऑल दाखवते.
हां, हे
या सर्व डिझाईन आहेत.
हां, हे सगळे व्हेरायटी आहे. हे एलमध्ये आहे, एल 40 आहे, एल 40 4.
आणि हा हा हे मी थोडी डिझाईन आणि कलर्स दाखवते.
हां, हेच आहे सर्व. हां, सर्व आहे ते दाखवा.
छान आहेत खूप. आला दादरला शॉपिंगला तर ह्या स्टॉलला पण नक्की भेट द्या. ज्यांचा आता आपण व्हिडिओ केला त्यांच्या बाजूलाच अजून एक स्टॉल आहे, ते क्रॉप टॉप आहे, ते पाहूया.
कोरियन टॉप, ये कोरियन टॉप है, 300 रुपये का आएगा।
हा,
हाफ स्लीव में कोई भी लोगे सब 300 300 का है।
इथे लावलेले हे सगळे 300,
फुल हैंड में ऐसा लोगे ये सब 350 का आएगा। एक से एक कलर मिल जाएगा इसमें, कम से कम 10 से 12 कलर आएंगे, 10 से 12 कलर मिलेंगे।
10 से 12 कलर है. और ये जो आपने शर्ट लगाया हो?
ये वाला इसमें भी आएंगे, 3-4 कलर आते हैं, अच्छे अच्छे कलर है अपने पास।
हाँ हाँ,
ये सब 350 का है, XXL की साइज आएगा, इसमें मीडियम भी मिलेगा, एल एक्सल आ जाएगा, 300 रुपये का मिलेगा वो।
300 कॉटन है.
हाँ, एल एक्सल का आएगा 300 का आएगा, XXL है 350 का है।
और आणि कॉटन मध्ये याच्यावर तुम्ही डिझाईन आहे पहा, खूप छान वर्क.
इम्पोर्टेड आएगा सब, कोरियन आइटम है।
हा, कोरियन आयटम आहे पूर्ण.
एक ऐसा आएगा क्रोएशिया जो अभी ट्रेंडिंग चल रहा है, ये 300 रुपये का है।
300 रुपये.
हाँ, इसमें कम से कम 6 से 7 कलर आएंगे, डिजाइन अलग अलग आएंगे।
छान आहे त्यांच्याकडे. तुम्ही आला तर या स्टॉललाही नक्की व्हिजिट करा. 300 रुपीज.
ऐसा कुर्ती आएगा, अस्तर वाला है, इसमें 4 से 5 कलर आते हैं, ये भी 300 रुपये का है।
अस्तर आहे इसमें.
हाँ, अंदर अस्तर भी आएगा, 300 रुपये का है, कॉटन आएगा, प्लस कलर की गारंटी है।
300 रुपयाला आहे. आतमध्ये अस्तर पण आहे पूर्ण असं आहे. एक मिनिट हा दादा. अस्तर आहे 300 रुपये.
300 डबल एक्सएल एक्सएल सब आएगा।
आणि कलर्स आहे इथे आपल्याकडे.
इसमें कलर्स भी मिल जाएगा, एक ऐसा डिजाइन है, इसमें भी कलर्स मिल जाएगा, ये भी 300 का ही आएगा।
300. याच्यात आपण कलर्स पाहतोय.
ये उसका कलर आएगा, इसमें कम से कम 5 कलर आते हैं।
त्याच्यात छान आहे ते. हे 300 रुपयामध्ये खूपच सुंदर आहे.
ये डिजाइन भी अलग आएगा।
हा एक छान आहे ब्लॅक मध्ये. हा पण छान आहे ऑरेंज मध्ये. ऑरेंजचा मी दाखवते.
एक ऐसा कलर में आ जाएगा क्रॉप टॉप, ये भी 350 का है, क्रॉप टॉप है, कोरियन है, इम्पोर्टेड चीज आएगा।
350 और स्ट्रेचेबल आहे.
हाँ, ये स्ट्रेचेबल है।
स्ट्रेचेबल आहे इथे आपण पाहतोय तर.
एक ऐसा क्रॉप में आ जाएगा, ये भी 300 का है। इसमें भी कम से कम 4 से 5 कलर आ जाएंगे।
हा एक स्टॉल आहे दादर वेस्ट मधील. हा एक मी एक्सप्लोअर करते. एक्झॅक्टली टायटन शोरूम आहे, त्याच्या खालीच आहे आणि आपला सिग्नल आहे तिकडेच आहे. आता इथे आपण पाहतोय ना तर ह्यांच्याकडे साईज काय आहे दादा?
मीडियम आहे, एल आहे, एक्सेल आहे, डबल एक्सेल आहे, ट्रिपल एक्सेल, 5 एक्सेल पर्यंत आहे.
5XL पर्यंत आपल्याला इथे रेडीमेड ड्रेस मिळून जातील.
हो, रेडीमेड आहे, 3 पीस आहे पूर्ण.
3 पीस आहे म्हणजे. ठीक आहे, आम्हाला एक एक करून दाखवा.
हे बघा, हा कलर चार्ट आहे त्याच्यात.
हा,
हे बघा, इथे सर्व प्रिंट भेटणार तुम्हाला.
आपल्याला ओपन करून दाखवा ना दादा, जरा एक आयडिया येते ना.
हे बघा, शर्ट आहेत, लेंथ पण पूर्ण हो कॉटनमध्ये आहे.
फुल आहे कॉटन मध्ये,
ते बघा, ओढणी आहेत.
ओढणी पण आहे.
हे बघा, ग्रीन आहे, सर्व कलर येणार तुम्हाला.
हे सर्व कलर्स आहे ना.
छान आहे,
हा एक छान वाटतोय मला.
याच्यामध्ये येणार तुम्हाला.
हा, यातला दादा एक आपल्याला ओपन करा.
हे बघा, हा 600 रुपये आहे. त्याच्यामध्ये खाली 2 पीस आहे.
2 पीस आहे याच्यामध्ये.
हा कापड चांगलं आहे, गॅरंटी आहे कापडाच्या, कलर बिलर जाणार नाही त्याचे. हा कलर चांगला आहे, 3 पीस आहे आणि माझ्या 3 पीस आहेत पूर्ण.
आणि आधी आपण बघितलं ते 3 पीस आहे. आणि याच्यामध्ये 2 पीस मध्ये बरेच कलर आहे. हा एक कलर आहे, कलर खूप छान आहे या 2 पीस मध्ये.
हे बघा, हा कलर
हे सर्व कलर आहे 600 रुपये. आणि 3 पीस आहे ते 650.
600 रुपये, 650.
मग कुठल्याही साईजचा घेतला तरी 650, 650.
हा कुठला पण साईजचे 650 आहे.
आणि त्याच्यातही मी तुम्हाला कलर दाखवते.
हे बघा, इथे सर्व टपरीमध्ये
एवढे सर्व कलर्स आहेत तिकडे पण. 650 मध्ये आपल्याला रेडीमेड ड्रेस मिळतोय 3 पीस वाला. हा एक छान आहे. हा दादा खोलून दाखवा आम्हाला.
हे बघा, जयपुरी प्रिंट आहेत.
वाव, छान आहे. एक मिनिट, मी दाखवते.
पॅन्टच्या लेंथ पण फुल येणार ताई. हे बघा,
फुल लेंथ आहे.
हा ओढणी आहे.
आणि दुपट्टा दादा खोला जरा प्लीज. प्युअर कॉटन आहे, 750 रुपयामध्ये. असा पूर्ण ड्रेसचा सेट आहे 750 मध्ये. छान आहे आणि कलर मस्त आहे त्याच्यात.
कलर भरपूर आहे.
डार्क लाईट शेड मध्ये बरेच कलर आहे. आणि पुन्हा एकदा दाखवते, हे जे स्टॉल आहे टायटन शोरूम इथेच आहे, त्याच्या अगदी खाली आहे.
दादर म्युझियमच्या पोझिशन.
हा, दादर एम्पोरियम इथे तुम्हाला शॉप दिसतंय, त्याच्या अगदी अपोजिट साईडला. तीच लाईन अजून आपण कव्हर करतो. हा कुठला आहे? 5XL.
5XL आहे.
आणि याच्यामध्ये पण सर्व आपल्याला मिळून जाईल.
हो, याच्यामध्ये भरपूर कलर आहे.
हे 5XL वाले साईज वरनं तुम्हाला कळालंच असेल. याच्यामध्ये आपल्याला हे पण पायजमा पण आहे आणि हा दुपट्टा आहे आणि हे कलर आहे.
हे बघा, सर्व कलर येणार तुम्हाला, छान छान कलर आहे.
हा खूप छान आहे कलर, हा पण छान आहे. हे पोस्टर आहे का?
हे बघा, कुठला नाही, कॉटन मध्ये आहेत, सर्व कॉटन मध्ये आहेत. हा हा पोस्टर आहे बघा.
पोस्टरचा पीस असे पण आहे. अच्छा, घातल्यावर असा दिसेल
हो, त्याच्या दिवशी
हे सर. आणि 3XL वाले दादा
3XL जे पण इकडे लावले ते सेम प्रिंट येणार तुम्हाला, खाली याच्यामध्ये साईज कमी येणार ते.
तो पण एकदा दाखवा.
हे बघा, सर्व 3XL मधले आहेत.
छान. हे सर्व आहेत ते 3XL मध्ये.
हो, 3XL मध्ये.
छान आहे हा ब्लॅक पण. दादा हा ब्लॅक एक ओपन करा. ऍक्च्युली आपण आहे ना थोडं घाईत करतोय, कारण थोड्या वेळाने ना इथे प्रचंड गर्दी होईल, सुट्टीचा दिवस आहे, त्याच्यामुळे मला गर्दी भरपूर, त्याच्यामुळे ना मी जेवढं आपल्याला दाखवता येईल तेवढे.
गर्दी भरपूर असतात हे. हे बघा,
वाव, काय छान आहे पहा तुम्ही हा ड्रेस, रेडीमेड ड्रेस आहे, एकदम बेस्ट आहे.
हे बघा, पॅन्ट आहे.
पॅन्ट आहे आणि मी तिचे ओढणी पण दाखवते. दादा ओढणी दाखवा, ही ओढणी आहे,
बघ ना इथे समोर तुझी साईज आहे.
खूप सुंदर आहे हा ड्रेस.
650.
चलिए हा एक स्टॉल मी एक्सप्लोर करते. हा स्टॉल एक्झॅक्टली आहे सिग्नलच्या जवळच आहे आणि अजून पण मी समय टायटन शोरूम आहे तिथेच आहे. इथे जे कुर्तीज आहे जीन्सवर आणि टॉपवर घालण्यासाठी छान.
बॅक पॉकेट में आएगा.
कसे हे?
250 आहे.
250 रुपये. वाव, नेकला छान डिझाईन आहे, 250 रुपयामध्ये.
कलर आणि कलर प्रिंटची पण गॅरंटी आहे. हा पण एक चांगला पॅटर्न आहे.
हा पण छान आहे.
साईडला पॉकेट पण आहे.
अरे वा, कुर्तीजला
पॉकेट आहे आणि प्रिंटची गॅरंटी पण आहे.
हो, सुपर आहे. आणि हे डिस्प्लेला लावले सर्व.
सगळे 250 वाले. हा पण एक अल्ट्रानॉट मध्ये आता नवीन नवीन पॅटर्न आहे.
हा हा कसा आहे आपण? 250. पण याचा फॅब्रिक चांगलं आहे.
250, 250. हा, चांगला फॅब्रिक आणि कलरची गॅरंटी ताई, कलर जाणार नाही,
एकंदरीत आपल्याला समजून येतं की फॅब्रिक काय आहे, हे धुतल्यावर भरेल पण.
भरणार.
अजून काय आहे दादा, हे काय आहे?
हे आपण एक स्लीवलेस मध्ये ना खूप चालतो आपण.
हा, बॅक साईडला दाखव. अच्छा, ह्याच्यात साईज काय मिळेल आपल्याला?
साईज यामध्ये तुम्हाला मीडियम आणि एक्सेल भेटेल.
मीडियम आणि एक्सेल बरेच.
नाहीतर आमच्याकडे साईज कसं आहे, medium, large, XL, double XL, 4XL सगळी साईज आहे.
आपल्याला याच्यामध्ये कलर्स किती मिळतील?
खूप कलर आहे त्यामध्ये.
तरी एक अंदाजे काय काय कलर्स आहेत?
ठीक आहे, ब्लू कलर आहे, डार्क ब्लू कलर आहे आणि पिंक, डार्क पिंक आहे, पोपटी ग्रीन कलर आहे, लाईट पिंक कलर आहे, येल्लो कलर आहे, पर्पल कलर आहे, अजून कलर आहे त्याचा तो संपला कलर.
हा, अरे बरेच कलर्स आहेत, म्हणजे 10-12 कलर्स आपल्याला मिळतील.
हो,
आणि ही शर्ट आहे का दादा?
कोणता? हा तो टॉप आहे ताई, हा टॉप आहे.
हे वाला टॉपच आहे. हा हा पण छान आहे रे टॉप, खूप ही प्रिंट छान आहे.
अशी प्रिंटची गॅरंटी आहे, गॅरंटी प्रिंटची, प्रिंट जाणार नाही.
खूप छान आहे. हा पण एक छान वाटतोय कलर.
हा पफ स्लीव मध्ये आहे दाजी, वो स्लीवलेस मध्ये दिखाओ दो चार.
हे पण छान आहेत. हे ह्याची पण किंमत 250.
सगळे 250. ठीक आहे, आपण प्रिंटेड आहे,
वाव, किती छान आहे. त्याचा कटही छान आहे रे, मस्त डिझाईन छान आहे.
बॅक मध्ये पण प्रिंट आहे,
बॅक एंडला आपण पहा, मस्त. हा व्हाईट मध्येच मिळेल आपल्याला.
व्हाईट आहे, फक्त व्हाईट आहे. हा पण एक ऑल्टरनेट मध्ये
वाव, हा पण छान आहे. बॅक साईड हो, कमी जास्त करता येईल आपल्याला.
कमी जास्ती करू शकता.
हा स्टॉल आपण एक्सप्लोअर केला, ह्यालाच लागून एक स्टॉल आहे. इथे पण रेडीमेड ड्रेस वगैरे आहेत, थ्री पीस मध्ये आणि पार्टी साठी पण ड्रेस आहे. दादा हे कसे आहेत?
650.
साईज काय मिळेल तुमच्याकडे?
हाँ, ये इसमें आपको 5XL तक का है.
साईज 5XL पर्यंत मिळेल.
हा
आणि इथे आपण पाहतोय बरेच कलर आहे.
हा बघा, आपण
कपडा आहे ना मिक्स मध्ये ना, मिक्स मध्ये.
एक्सेल साईज आहे ते. हो हो,
आतापर्यंत आपण कॉटनचे पाहिले, हा मिक्स मध्ये. आणि ते आपण थोडं बाहेर नाही दाखवते मी तुम्हाला. हे स्टॉल तुम्हाला कळालं असेल. बघा सिग्नल आहे, सिग्नलच्या आम्ही अपोजिटला आहे.
दादर एम्पोरियम.
दादर एम्पोरियमच्या साईडचेच अजून मी ठिकाणी आहे. इथे पण मी पाहते, हे असे तुम्हाला असेही मिळून जातील. हे सर्व असे डिझायनर पण आपल्याला मिळून जातील. ऍक्च्युली इथे ट्रॅफिक जास्त आहे आणि गर्दी झाली आहे. आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं मी करते.
तर करून झाले, आता मी इकडे चालली. या गल्लीत नाही, आपण आता पाहूया काही स्टॉल आपल्याला छान छान कुर्तीचे, ड्रेसचे मिळतात आहे का. मी मोस्टली कुर्तीज आणि ड्रेसचेच करते आणि क्रॉप टॉप. हा एक स्टॉल आहे जो मी एक्सप्लोअर करते. क्रॉप टॉप आणि लॉंग टॉप आहे.
क्रॉप टॉप आणि लॉंग टॉप.
कसे ते?
हे 250 रुपये, 250ला आहे.
250 रुपये.
वेगळे वेगळे कलर राहणार.
कसे?
250.
250. ऍक्च्युली गाड्यांचा आवाज आहे ना, त्याच्यामुळे व्यवस्थित ऐकायला येत नाही. आणि हे कॉटन मध्ये
हे सगळे 250 वाले सेलमध्ये वेगळे वेगळे पॅटर्न येणार.
हा.
हे क्रॉप टॉप आहे, स्लीवलेस वाला, एडजस्टेबल पट्टी आएगी, फुल वो प्लास्टिक वाला आएगा.
आपल्याला हे ऍडजस्ट करता येईल, ऍडजस्टेबल आहे.
हे ॲडजस्टेबल आहे.
आणि हे कुर्तीज लावले ते
हे कुर्ती 300 रुपयाला आहे.
300.
साईज भेटणार स्मॉल टू XXL.
Okay. आणि चेक्स मध्ये शर्ट्स आहेत का ते?
हे शर्ट्स नाही, टॉप आहे, फॅन्सी टॉप आहे.
टॉपच आहे, फॅन्सी टॉप. वाव, छान आहे हा फॅन्सी टॉप. याच्यात कलर्स मिळेल ना आपल्याला फॅन्सी टॉप मध्ये?
कलर्स मिलेंगे, सब में अवेलेबल कलर्स मिलेंगे. 3-4 कलर्स आएंगे.
अच्छा. आणि हा एक पॅडेड आहे, इथे आपण पाहू शकतो हे टॉप पॅडेड आहे.
ये एल साइज है भाई, वो लेवल. एक कोरियन टॉप है,
हा, पण हे कसे स्ट्रेचेबल आहेत?
ये फुल स्ट्रेचेबल है, XL XXL सबको आएगा.
XL XXL सगळे येणार आहेत. याच्यात पण आपल्याला कलर्स मिळतील.
कलर्स मिलेंगे, ये कलर्स मिलेंगे कोरियन टॉप्स के, अलग अलग डिजाइन मिल जाएगी.
इथे आपण आहे ना ह्या स्टॉलवर पाहतोय बरेचसे आहे ना टॉप, एवढे सर्व कलर्स आहे, डिझाईन्स पण आहे.
ये सब बॉडी फिटिंग टॉप मिल जाएगा.
हा,
सर डेनियम्स में मिल जाएंगे आपको
डेनिमचं कसं आहे?
350.
350.
कपड़ा क्वालिटी अच्छा मिलेगा, फुल स्ट्रेचेबल मटेरियल, साइज मिलेगा मीडियम लार्ज एक्सल. ये प्लस साइज में चाहिए, प्लस साइज में मिल जाएगा आपको 3XL, 2XL, 3XL.
हे मटेरियल काय?
कॉटन है, इम्पोर्टेड कॉटन आएगा, ब्रांडेड साइज आएगी, फुल एडजस्टेबल रहेगा.
कॉटन. हा एक दाखव. हा थोडा फॅन्सी मध्ये
फैंसी मध्ये टॉप है.
पण पाहतोय ना, स्पेशल असे ना दिवाळीसाठी ड्रेस आहेत, मस्त आहे. काय किंमत आहे दादा?
1650, 1650, 650.
150. पण काही कमी होती याच्यामध्ये?
कमी होणार ना ताई, कोणता पाहिजे?
डिजिटल मध्ये वगैरे सर्व आहे.
हे बघा, त्यात कलर येणार तुम्हाला 1 2 3 4 5 कलर येणार तिच्यात.
अच्छा. आणि हे सर्व आहेत ते वनपीस कसे आहेत?
ते वनपीस आहे.
आणि 350 ला कोणताही घेतला, कुठलाही वनपीस घ्या, 350 ला आहे.
350ला. हा, कोणते पण घ्या.
मी सरळ पुढे पुढेच आहे.
हा ड्रेस पण आहे.
इशिका कलेक्शन आहे ना, त्याच्या खालीच आहे मी. हे 350 चे वनपीस आहे. अजून दाखवते मी, बरेचसे त्यांच्याकडे आहेत. दादा जरा घ्या फटाफट, आपण दाखवूया.
हे बघताय.
साईज काय आणि one piece मध्ये?
Size XL, double XL.
Double XL पर्यंत येऊन जाईल.
ड्रेस पण बघा की इकडे.
इकडे ना?
हो, त्यात तुम्हाला हो, हे बघा, अशा पॅटर्न आहे.
हा खूप छान वाटला मला.
असं आहे ना आपल्याकडे. तुम्हाला त्यात कलर पण भेटणार हा.
कलर मिळतील ना?
कलर पण आहे, चार पाच कलर येणार.
ऍक्च्युली ते स्वतःहून सांगतात आहे, खूप मस्त वाटतंय आणि खरंच छान आहे हा ड्रेस, डिजिटल प्रिंट मध्ये.
हो, हे बघा. हो, पाहिजे ना ताई, 1200 राहणार, कोणचे पण घ्या, फिक्स रेट आहे 1200.
1200 ला. अच्छा, ते आपल्याला रिक्वेस्ट करतात, ते 1200 मध्ये देणार ना?
हो, कोणचे पण घ्या, 1200 राहणार.
छान छान आहे त्यांच्याकडे. इथे आपण पाहतोय बघा, स्टॉल लावलाय पूर्ण. 350, 350 मध्ये.
350.
दादा, किती वाजता हा स्टॉल लावला?
12, 9 वाजता, सॉरी, 11 वाजता लागते ताई.
आज लवकर लावलाय ना?
हो, लवकर.
सुट्टी आहे त्याच्यामुळे बरेच स्टॉल आज लवकर लागले.
दिवाळीचे ऑफर आहे.
हो, दिवाळीची ऑफर त्यांनी डायरेक्ट ठेवली.
कोणचे पण घेत आहे.
आपण आहे ना आता सरळ सरळ येतो. इथे तुम्ही पाहताय शॉर्ट टी शर्ट आहे, क्रॉप टॉप आहे जे 150 मध्ये. ते बरेचसे लॉंग स्लीव, शॉर्ट स्लीव असे. हा एक स्टॉल आहे जो मी एक्सप्लोर केलाय. या आधी हा स्टॉल आपण एक्सप्लोर केलेला 350 मध्ये. हे वनपीस आहे.
350 का है, कोई सा भी लो.
हा, आता वेगवेगळे आले.
ये देखो, पैटर्न भी मिलेगा अलग अलग.
थोड़ा दादा धीरे दिखाओ, समझ में आएगा ना.
आराम से दिखाओ.
साइज क्या है?
डबल एक्सएल तक मिलेगा, मीडियम लार्ज डबल एक्सएल तक रहेगा.
हा पण छान आहे आणि सगळे पॅडेड आहे. आता जे मी दाखवलं, हा निकाल भी सकते ना.
इसको निकाल सकते हो, पैड चाहिए तो निकाल भी सकते हो. पैटर्न बहुत रहता है.
दादर सुरती फरसाण आहे, त्याच्या खालीच हा स्टॉल.
चिकनकारी में भी रहता है 350 में.
याचा व्हिडिओही आपण केलेला आहे लास्ट टाइम, तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनलवर जाऊन. डिजिटल प्रिंट मध्ये बरेचसे यांच्याकडे असतात. हा एक दाखव, हा लावलाय, मस्त आहे. हा एक आहे रेड मध्ये, हा एक आपण पाहतोय, हा पण छान आहे रेड मध्ये. कपडा छान आहे हा.
डेनियम में भी मिलेगा, साइज भी मिलेगा.
डेनिमचे कसे आहे? 350.
कोई सा भी लो, सब 350 का है, फिक्स है.
वा वा, हा पार्टी वेअर आहे, हा पण छान आहे. मी आता पुढचे स्टॉल एक्सप्लोअर करते. इथे पण बरेचसे ड्रेस आहे, स्पेशली दिवाळीसाठी डिझायनर आहे. प्राइस काय आहे? 1000 रुपये. आणि हे ते वो दिखा ना निकाल के,
यस मैम, बोलो.
ये कैसा है
वो 1200 का है.
दिखाओ, कुछ कम होगा?
बहुत फिक्स है मैम, रेडी.
हा एक आहे 1200 रुपये. इसमें कलर भी मिल जाएगा?
कलर भी मिलेगा.
और ये सब है वो डिजिटल में?
वो सब सेल है मैम, 800, 900.
अच्छा, 800, 900.
सेम रेट है.
2200, 2200 रुपयामध्ये इथे असे आहेत. खास दिवाळीसाठी हे स्टॉल इथे बरेच.
ये 1900 रुपये का,
1900,
1600 रुपये का है.
1600 रुपयाची डिझाईन आहे.
कलर पण है, रेड आणि येलो.
रेड आणि येलो कलर आहे. इथे प्रत्येक ठिकाणी बरेचसे स्टॉल लागले. प्रत्येक ठिकाणी 800 पासून स्टार्टिंग आहे इथे. हे एक आपण इथे पाहतोय, हे असेही आपल्याला मिळतील. काय किंमत आहे? 900 रुपयामध्ये इथे ड्रेस आहे. आणि इथे पुढे एक काका सांगतात आहे 800 रुपये. हे काका असतात इथे. इथे आपण घेऊ शकतो 800-900 रुपयामध्ये. अजून बरेचसे इथे असे स्टॉल आहेत, ते आपल्याला मिळतील. इथे आपण पाहतोय कुर्ती सेट फिक्स रेट. हे कसे लावले?
350 आएगा.
350, 1000ला 3. ते त्यांनी टॅगही लावलाय, 1000ला 3. हे कसे आणि हे सर्व जे दाखवतात आहे 1000 रुपयाला आहे. आणि हे जे इथे 1200ला आहे. त्याच्या पुढचंच हे स्टॉल आहे. इथे तुम्ही पाहताय 200-200 रुपयाला कुर्तीज आहे. मी ओव्हरऑल असेच दाखवते आता. तुम्ही बऱ्याच वेळा ऑनलाईनवर हा ड्रेस पाहिला असेल.
ऑनलाइन में बाय.
आता आपल्या दादरमध्येच आहे, श्री फॅन्सी याच्या खालीच हे स्टॉल लागलंय. इथे कॉटनचे बरेच तुम्हाला थ्री पीस मिळतील वेगवेगळ्या टाईपमध्ये, ते आपण पाहतोय. काय किंमत आहे?
हाँ, 1000 रुपीज.
1000 रुपीजला आहे, पण ते सांगतात कमी नाही करणार. मी विचारलं आधीच, नाही सांगताय, पण 1000ला आहे. इथे जे आपण ड्रेस पाहतोय प्रत्येक ड्रेसची किंमत ते 1000 रुपये सांगतात आहे. आता आपण असंच हळूहळू पुढे जाऊया. याची किंमत 1000-1000 रुपये. बरेचसे स्टॉल लागले. मंडळी, बरेचसे स्टॉल मी एक्सप्लोअर केलेत. हे आपल्या Ranade road, NC Kelkar road इकडचे. आणि मी कुठल्या कुठल्या स्टॉलवर गेली हे मी दाखवलंय, कारण भरपूर जणांचं कन्फ्युजन होतं एक्झॅक्टली कुठल्या रोडला गेली, कुठले स्टॉल होते. मी कुठले स्टॉल कुठे हेही दाखवलं आणि प्रत्येक स्टॉलवरती मी किंमतही सांगितली. व्हिडिओ तुम्ही नक्की स्किप केला नसेल तर नक्की या दिवाळीच्या शॉपिंगला, आता सुट्टी असल्यामुळे आता अजून प्रचंड गर्दी होईल. आणि एक काळजी घ्या, जर तुम्ही दादरला येत आहे तर खरंच पाणी जास्त पिया, बरंच होऊ नये, खूप हालत खराब होते. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.